मुगाची डाळ मी दोन तास भिजवून घेतलेली आहे. छान अशी आपली मुगाची डाळ भिजलेली आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा धणे, एक चमचा जिरं, कढीपत्ता आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आपण हे सर्व मिक्सरला पाणी न घालता वाटून घेऊया. छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ मी वाटून घेणार आहे. मी बारीक अशी मुगाची डाळ वाटून घेतलेली आहे आणि आता आपण ज्या बाउलमध्ये वाटण काढलेलं आहे त्याच बाउलमध्ये मी हे मुगाची डाळ काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मुगाची डाळ मिक्सरला वाटून घेणार आहे. आपली संपूर्ण मुगाची डाळ वाटून झाली की त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स झालं की मी इथे कांदा न टाकता कांदापात टाकून घेणार आहे. हिरवी अशी कांदापात मी टाकून घेतलेली आहे. ही स्वच्छ करून मी बारीक चिरलेली आहे. कांदापात आता आपण हे टाकून घेऊया आणि हे सर्व एकजीव करून घेऊया. गॅसवर एक लोखंडी कढई ठेवलेली आहे. त्यातलं तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये छान अशी भजी किंवा वडे सोडून घेऊया आणि एक पाच मिनिटांनी आपण हे पलटी मारून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान असा बदामी रंग यायला सुरुवात झाली की आपण हे वडे किंवा भजी काढून घेऊया. अशा पद्धतीने मूगवडे किंवा मुगाची भजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.